नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण चांदवड देवळा विधानसभातील डोंगरगाव या गावात आलेलो आहोत. तर आज आपण डोंगरगावचा एक्झिट पोल जाणून घेऊया. तर आज डोंगरगावचा एक्झिट पोल जाणणार आहोत आपण. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
नारायण दत्तात्रय सावंत.
गाव?
गाव डोंगरगाव.
तर काय करता नारायण भाऊ?
शेती.
शेती करता. तर आता देवळा तालुका म्हणजे देवळा चांदवड मतदारसंघातील विधानसभा निवडणूक चालू आहे, बरोबर? तर तुमच्या आता रणधुमाळीमध्ये बीजेपीच्या आमदार राहुलदादा आहेर आहेत, अपक्ष आमदार केदारनाना आहेर आहेत. तर तुमच्या मनातील आमदार कोण व कसा असावा, कोण वाटतं तुम्हाला?
राहुल आहेर, राहुल दौलतराव आहेर. हा.
बरोबर.
राहुल दादा.
राहुल दादांकडून तुमच्या काय अपेक्षा?
राहुल दादा कामं पण चांगले करता, एक शांत संयमी व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळे राहुल दादा बाकीच्यांचं याच्यावरती कोणावर आरोप पण करते नाही. आतापर्यंत त्यांनी कोणावर आरोप पण नाही केले.
बरोबर. राहुल दादाच का?
राहुल दादा कधी पण आपण काही काम समस्या घेऊन गेलो, असं नाही की फक्त तालुक्यातलीच समस्या राहो, बाकी दुसरं काही ॲडमिशन वगैरे कोणाचं काही राहिलं तर राहुल दादा सही पण देता, काही ना काही चिठ्ठी तरी देता आणि गोरगरीब जनतेच्या मनातलं जाणून घेता.
चालेल, धन्यवाद. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
अशोक निंबा सावंत.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती. तर अशोक भाऊ, काय वाटतं तुम्हाला, तुमच्या मनातील आमदार कोण?
आता असे केदारनाथ आहेत अपक्ष, बरोबर. राहुल आहे पक्षाचे. तर आज केदारनाथ हे अपक्ष लढू राहिले. का लढू राहिले? की त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून. पण आज जर समजा राहुल दादा जर निवडले तर ते मंत्री बनतील. त्याच्यामुळं शक्यतो राहुल दादांचंच काम करावं असं सर्वांनी असं आमचं म्हणणं आहे.
मग तुम्हाला राहुल दादांकडून काय अपेक्षा?
राहुल दादा जर मंत्री झाले तर सगळ्यांचे कामं एकदम भारी होतील बस.
चालेल. तर आपण आता <laughs>